कोरोना काळापासून देवगड येथून निघणारा पायी दिंडी सोहळा रद्द करण्यात आला असून त्याऐवजी पंढरपूर येथील देवगड मठामध्ये जाऊन तेथे विठुरायाच्या पंढरपूर क्षेत्राला दिंडी प्रदक्षिणा करून पंचदिनात्मक नामदेव गाथा पारायण सोहळा पंढरपूर येथील देवगडच्या मठात साजरा होणार आहे. या सोहळ्याला भास्करगिरी महाराज व उत्तराधिकारी स्वामी श्री प्रकाशानंदगिरी महाराज यांच्या समवेत भाविकांचे प्रस्थान देवगड देवस्थान येथून श्री क्षेत्र पंढरपूर येथे सोमवारी सायंकाळी झाले. यावेळी अहिल्यानगर येथे संत किसनगिरी बाबा नगर भक्त मंडळाच्या वतीने देवगड देवस्थानचे महंत भास्करगिरी महाराज व प्रकाशानंद गिरीजी महाराज यांचे स्वागत संभाजीनगर रोडवर करण्यात आले. आषाढी वारी सोहळ्यानिमित्त भास्करगिरी महाराज व उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंदगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूरच्या देवगड मठापासून पंढरपूर नगरीत क्षेत्र प्रदक्षिणा करण्यासाठी श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांची पालखी दिंडी निघणार आहे. क्षेत्र प्रदक्षिणा दिंडीचे हे चौथे वर्ष आहे. क्षेत्र प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर दिंडीचा समारोप पंढरपूरच्या देवगड मठामध्ये करण्यात येईल. दिनांक 3 पासून पंढरपूरच्या देवगड मठामध्ये पंचदिनात्मक नामदेव गाथा पारायण सोहळा सुरुवात होणार आहे. पंचदिनात्मक सोहळ्यात सकाळी 4 ते 6 काकडा आरती, सकाळी 7 ते 8 गीता पठण, 9 ते 11 श्री नामदेव गाथा पठण, 11 ते 12 भोजन प्रसाद, दुपारी 3 ते 5 श्री नामदेव गाथा पारायण, सायंकाळी 5:30 ते 7 हरिपाठ, आरतीनंतर भोजन, रात्री 8:30 ते 10 कीर्तन असे दैनंदिन कार्यक्रम होणार आहेत. सोहळ्यासाठी व्यासपीठ प्रमुख देवगडचे नारायण महाराज ससे, गणपत महाराज आहेर, रामनाथ महाराज पवार, संजय महाराज निथळे, मृदुंगाचार्य गिरिजीनाथ जाधव, लक्ष्मण नांगरे, रोहित पटारे, गणेश तनपुरे, शशिकांत कोरेकर, सोमनाथ पानकडे यांच्यासह देवगड संस्थानचे विद्यार्थी मंडळ सेवा देणार आहेत. सोहळ्याची जय्यत तयारी पंढरपूर येथील देवगड मठामध्ये सुरू झाली आहे.
संपत्ती सोहळा नावडे मनाला, लागला टकडा पंढरीचा. आषाढी एकादशी आली, संपूर्ण विठुरायाचे जे भक्त आहेत, महाराष्ट्र असेल, आंध्र असेल, कर्नाटक, मध्य प्रदेश, शेजारचे सर्व राज्यातून दूरदूरवरून सर्व विठ्ठल नामाचा गजर करीत सर्व भक्तगण आपापल्या परीने येतात. महाराष्ट्राचं वैभव संतश्रेष्ठ ज्ञानोबाराय, संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय या पालखी सोहळ्याबरोबर श्री संत शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांच्या पालखी सोहळ्याबरोबर श्री संत आदिशक्ती मुक्ताबाई हे जे सर्व संत आहेत आणि इतरही सर्व संत महंतांच्या पालखी सोहळ्याबरोबर हजारो भक्तगण, हजारो सर्व माता भगिनी आपल्या घरदार व्यवसाय सोडून ऊन वारा पाणी सहन करीत पांडुरंगाच्या दर्शनाकरता येत असतात. आपल्या देशामध्ये ज्या ज्या यात्रा आहेत, जे जे उत्सव आहेत, हे खऱ्या अर्थाने देशाची एकात्मता कशी बळकट आहे हे आपल्याला ह्या यात्रेच्या माध्यमातून दर्शवतात. पंढरीच्या वारीला सर्व जाती धर्मातील बांधव, गरीब, श्रीमंत, पुरुष, महिला सर्व एकच विचाराने पांडुरंगाच्या केवळ दर्शनाच्याच या निमित्ताने एकत्र येतात, सर्व सुखदुःख सहन करतात आणि यामध्येच खऱ्या अर्थाने आपल्या देशाची ही भावनिक संस्कृती सर्व जगाला आदर्शवत वाटायला लागलेली आहे, वाटत आहे आणि हेच विचार आपल्याला आपल्या पूर्वजांचे टिकवून ठेवायचे आहेत. श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा यांच्या कृपाआशीर्वादाने श्री संत नामदेव महाराज यांच्या गाथेचं पारायण श्री क्षेत्र पंढरपूर येथे सर्व भक्तगणांनी त्याचं आयोजन केलेलं आहे. त्या कार्यक्रमाकरता आणि पांडुरंगाच्या दर्शनाकरता आम्ही सर्व भक्तगण निघालेलो आहोत आणि सर्वांना सुख शांत प्राप्त व्हावी, सर्वांच्या अंतःकरणामध्ये बंधुभाव वाढीला लागावा ही पांडुरंगाच्या चरणी विनम्र प्रार्थना.
Uttar Maharashtra News नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.